नवी मुंबईची जी डेव्हलपमेंट गेल्या तीस चाळीस वर्षापासून रखडलेली आहे, तिचा पुनर्विकास काळाची गरज बनली आहे. ज्या पद्धतीने मुंबईत पुनर्विकास घडून आला, त्याच धर्तीवरती नवी मुंबईचाही चेहरा मोहरा बदलण्याची योग्य संधी आहे. वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये क्रीडा एमसीच्या युथ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रिडेव्हलपमेंट प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये हावरे बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी आपल्या पुनर्विकास योजनेचा प्रभावी सादरीकरण करत लक्ष वेधून घेतले. या प्रदर्शनाला एक हजारहून अधिक सोसायट्यांनी भेट दिली आणि हावरे प्रॉपर्टी स्टॉलला उत्तम प्रतिसाद दिला. आमचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे दर्जेदार बांधकाम, पारदर्शक व्यवहार आणि सोसायटीमधील प्रत्येक सदस्याला वेळेवर नव्या घराचा ताबा देणे. आमचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे दर्जेदार बांधकाम, पारदर्शक व्यवहार आणि सोसायटीमधील प्रत्येक सदस्याला वेळेवर नव्या घराचा ताबा मिळवून देणे, असे हावरे प्रॉपर्टीजच्या वतीने सांगण्यात आले.
नवी मुंबईची जी डेव्हलपमेंट झाली ही साधारण तीस चाळीस वर्षांपासून सुरू झालेली आहे. ज्या प्रमाणात मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट होते तशा नवी मुंबईमध्ये अजून सुरुवात झालेली नाही. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन नवी मुंबईची रिडेव्हलपमेंट चांगल्यात चांगल्या प्रकारे व्हावी या उद्देशाने आजचं हे एक्झिबिशन केलेलं आहे. कुठे ना कुठे लोकांच्या मनाला ते भावलेलं आहे आणि मजून एक हजार प्लस सोसायटी इथे रजिस्टर करून आज इथे व्हिजिट करतात आहे. हावरे प्रॉपर्टीजच्या वतीने मी फक्त एवढंच सांगू शकतो की या सगळ्या सोसायटीज ज्या आमच्याकडे व्हिजिट करतात आहे ह्यांची बिल्डिंग उत्तम प्रकारे प्लॅन करून, चांगल्यात चांगल्या अम्युनिटीज त्यामध्ये डिसाईड करून, चांगल्या क्वालिटीमध्ये कन्स्ट्रक्शन करून त्यांना वेळेवरती घराचा ताबा मिळेल हे आश्वासन आम्ही सगळ्या सोसायटीजला जेव्हा देतोय आणि लोकांनी हावरेंचा परफॉर्मन्स बघितलेला आहे. गेल्या तीस वर्षामध्ये आपण जेवढे प्रोजेक्ट्स केलेत, नवी मुंबईमध्ये केलेत, मुंबईमध्ये केलेत, ठाण्यामध्ये केलेत, कल्याण, पालघर, रायगड जिल्हा, सगळीकडे जे प्रोजेक्ट केले आपले सगळे प्रोजेक्ट्स ऑन टाईम हँडओव्हर झालेले आहेत, ऑन टाईम फिनिश झालेले आहेत. कुठलाही प्रोजेक्ट आपण सुरू केला आणि थांबला असा कुठेही झालेला नाही. त्यामुळे एका विश्वासाने लोक प्रोजेक्ट्स घेऊन हावरेंकडे येतात. आज हावरे प्रॉपर्टीजने पंचेचाळीस हजार ग्राहकांना जी घरं दिली आहेत आणि एकशे साठ प्रोजेक्ट जे कंप्लीट केलेले आहेत, हा परफॉर्मन्स आणि लोकांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास, मला वाटतं हा विश्वास ही खूप मोठी गोष्ट आहे. डॉक्टर सुरेश हावरे आमचे जे चेअरमॅन आहेत त्यांचं वाक्य आहे की हा विश्वासच आमचा श्वास आहे आणि त्यामुळे मी इथे येणाऱ्या प्रत्येक सोसायटीला सुद्धा धन्यवाद देईन की हावरेंकडे तुम्ही येताय तर नक्की एका आशे, एका अपेक्षाने येताय की आपल्या बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट उत्तम प्रकारे व्हावं आणि नक्की त्या आशा, आकांक्षा, अपेक्षांना आपण व्यवस्थित, अ, हे करू. चांगल्यात चांगल्या प्रकारे आमची टेक्निकल टीम आता स्टडी करेल, आर्किटेक्ट स्टडी करतील, कारण प्रत्येक सोसायटीचा प्लॉट हा वेगळा असतो, रोड विड्थ वेगळी असते, नंबर ऑफ मेंबर्स हे वेगळे असतात, त्यामुळे प्रत्येक सोसायटीला युनिक प्लॅनिंग आपल्याला करावं लागतं. तर आपली टेक्निकल टीम ही पूर्ण स्टडी करून सगळ्या सोसायटीजला चांगल्यात चांगली ऑफर देणार आणि चांगल्या प्रकारे त्यांच्या मनामध्ये जी अपेक्षा आहे ती पूर्ण होऊन त्यांच्या बिल्डिंगची रिडेव्हलपमेंट सक्सेसफुल होईल असे हावरे प्रॉपर्टीजच्या वतीने मी भरोसा देतो.